या जन्माचा नजराणा मायभूमीस पेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा. सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, हरेक जन्मी भारत माझा देश व्हावा, भारत माझा देश व्हावा. येत्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. भारताने जवळजवळ दोनशे वर्ष ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा दिला आणि अखेरीस पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी याच दिवशी स्वातंत्र्य दिन घोषित केला. यानंतर भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश बनला. भारत यंदा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना सगळीकडे या दिवसासाठी तयारी सुरू आहे. पंधरा ऑगस्ट रोजी पंतप्रधान मोदी ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून राष्ट्रध्वज फडकवतील आणि त्यानंतर देशाला संबोधित करतील. या निमित्ताने आपण राष्ट्रध्वजाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. राष्ट्रध्वज. स्वातंत्र्य दिनासोबतच आपल्याला भारताच्या राष्ट्रध्वजाबाबतही सखोल माहिती असायलाच हवी, कारण तिरंगा ही भारत देशाची शान आहे. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत तिरंग्यामागची पार्श्वभूमी. पहिला भारतीय राष्ट्रध्वज सात ऑगस्ट एकोणावीसशे सहा रोजी कोलकाता येथील पारसी बागान चौकात फडकवण्यात आला. ध्वजात लाल, पिवळा आणि हिरवा असे तीन मुख्य रंग होते. एकोणावीसशे एकतीस मध्ये तिरंगा ध्वज आपला राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारण्याचा ऐतिहासिक ठराव पारित करण्यात आला. सध्याच्या ध्वजाचा अग्रदूत असलेला हा ध्वज भगवा, पांढरा आणि हिरव्या रंगाचा होता आणि मध्यभागी महात्मा गांधींचा चरखा होता. काही बदलांसह सम्राट अशोकाच्या सिंह राजधानीतून अशोक चक्रासह भारतीय तिरंगा अधिकृतपणे बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारण्यात आला. हा तिरंगा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी प्रथम फडकवण्यात आला. याआधी भारतीय नागरिकांना काही प्रसंग वगळता राष्ट्रध्वज फडकवण्याची परवानगी नव्हती. उद्योगपती नवीन जिंदाल यांनी दशकभर चाललेल्या कायदेशीर लढाईनंतर तेवीस जानेवारी दोन हजार चार रोजी न्यायालयाच्या ऐतिहासिक निकालाच्या रूपात हा बदल घडवून आणला. दोन हजार चार मध्ये सर्वोच्च न्यायालयाने घोषित केले की भारताच्या संविधानाच्या कलम एकोणावीस एक ए च्या अर्थानुसार भारतीय सन्मानाचा राष्ट्रध्वज मुक्तपणे फडकवण्याचा अधिकार हा भारतीय नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. भारताच्या पहिल्या राष्ट्रध्वजाची रचना एकोणावीसशे चार मध्ये स्वामी विवेकानंदांच्या शिष्य सिस्टर निवेदिता यांनी केली होती. रवींद्रनाथ टागोर यांनी भारत भाग्य विधाता हे गाणे रचले, ज्याला नंतर जनगणमन असे नाव देण्यात आले. तिरंगा किंवा तिरंग्यामधले तीन रंग असतात, ज्याचा वरचा भाग केशरी रंग असतो.
जो देशाच्या शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. मध्यभागी पांढरा रंग शांतता आणि सत्याचे प्रतीक आहे. खालील हिरवा रंग जमिनीची सुपीकता, वाढ आणि शुभता दर्शवतो. आणखी पाच देश भारतासोबत त्यांचा स्वातंत्र्य दिन साजरा करतात. या देशांमध्ये कांगो गणराज्य, दक्षिण कोरिया, उत्तर कोरिया, लिंकटेस्टीन आणि बहरीन यांचा समावेश आहे. भारतीय ध्वज संहितेनुसार देशाच्या एका मोठ्या राष्ट्रीय नेत्याच्या निधनानंतर त्यांच्याबद्दल शोक आणि आदर व्यक्त करण्यासाठी राष्ट्रीय ध्वज तिरंगा अर्धा झुकवला जातो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? यामधली कोणती गोष्ट तुम्हाला आज नव्याने कळली आणि आवडली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअरही करा.